तर नमस्कार मंडळी, आज आपण आलो आहोत गोरेगाव वेस्ट येथील अ, अभि गोरेगावकर या शाळेमध्ये. अ, मॉर्निंगला सकाळीच अ, वर्तमानपत्रामध्ये एक अ, जाहिरात बघितली की इथे शिवकालीन शस्त्रास्त्रांचे अ, आपलं काय म्हणतात त्याला एक्झिबिशन आहे. तर ते बघण्यासाठी मी माझ्या मित्रमंडळींसोबत आलो आहे. माझ्यासोबत वैभव आहे, माझ्यासोबत संतोष आहेत. मिस्टर संतोष से आहे अँड वैभव. आता आम्ही लवकरच आमचा एक मित्र येतोय विनोद, त्याची वाट बघतोय आणि लवकरच आम्ही अभि गोकर गोरेगावकर शाळेमध्ये व्हिजिट करणार आहोत आणि तिकडे आज आम्ही काय काय बघितले तर त्याचा मी तुमच्यासमोर व्हिडिओ शेअर करेल.
तर आम्ही लवकरच शाळेच्या प्रवेशद्वारातून एंट्री करत आहोत आणि एंट्री करता क्षणी अशी अ, शिवकालीन बॅनर लावलेले आहेत की जेणेकरून आपल्याला मध्ये काय बघायला भेटेल याची क्युरिओसिटी आपल्याला आहे. बघू शकतात हा एक एंट्री गेट आहे. इथून पुढे गेल्यानंतर हे पहारेकरी आहेत महाराजांचे आणि ही मुलगी
तुम तुम्ही शिष्टमंडळात आहे? काय नाव तुझं? श्रद्धा. श्रद्धा, thank you. हा.
मॉनिटर म्हणून यांची नेमणूक केली आहे. शाळेमधले दिवस आठवले हे सगळं बघताना. आणि आपण प्रवेश करत आहोत तर बघू शकतात प्रत्येक वर्गाचे मुलं आलेले आहेत इथे आणि इथे एक्झिबिशन बघत आहेत. तर बघू शकतात ही जी भाले आहेत शिवकालीन भाले आहेत. तलवारीला जरा झूम करून दाखवतो मी, बघा वेगवेगळ्या प्रकारच्या तलवारी इकडे ठेवलेल्या आहेत डिझाईन करून, जेणेकरून अजून अट्रॅक्शन वाढेल. वेगवेगळा समूह आहे तलवारींचा, बघू शकता तुम्ही. दानपट्टे म्हणा, त्याच्यानंतर तलवारी आहेत, सरळ तलवारी, थोडेसे क्रॉस तलवारी.
आता ही ब्रिटिशांची तलवार आहे, ब्रिटिश तलवार म्हणून. म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचा समूह इथे असल्या कारणाने बघा ही डिझाईन बघा किती अट्रॅक्टिव्ह वाटते ती तलवार ठेवण्याची जी पद्धत आहे. त्याच्यामुळे जे स्पेक्टेटर्स येतात, प्रेक्षक बघण्यासाठी, त्यांना जो बघण्याचा मोह आहे तो आवरत नाही आहे, कारण या डिझाईन्समुळे बघताना पण एक वेगळं विलक्षण विलक्षण असे एक वेगळे स्वरूप प्रेक्षकांपुढे मांडले जाते. हे बघा वेगवेगळे भाले, चिलखत आहे, त्याच्यानंतर इकडे धनुष्यबाण आहे, धनुष्यबाणही बघू शकतात आपण. एक इतिहासकालीन एक देखावा आपल्या पुढे मांडला आहे. रायफल दिसते बघा तुम्हाला, बंदूक, तलवारी, दानपट्टे, भाला आणि महाराजांची मूर्ती, महाराजांची फ्रेम बघा.
तर आता हे भाऊ आपल्याला लवकरात लवकर सगळी माहिती सांगणार आहे.
गाडीवाले सर आहे ना आपला, तो माईक घेऊन गेला मगाशी ना.
हॅलो हॅलो, आवाज करायचा नाही. पाहत आहोत. ही सर्व शस्त्र अस्सल युद्धामध्ये वापरली गेलेली सर्व शस्त्र आहेत. यामध्ये रजपूत, शिखांची, मुघलांची, दक्षिणेतली, इंग्रजांची, त्यानंतर पोर्तुगीजांची अशी वेगवेगळी शस्त्र तुम्हाला इथं पाहायला मिळणार आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने छत्रपती शिवाजी महाराजांनी जे हिंदवी स्वराज्य स्थापन केलं, ते स्थापन करण्यासाठी त्यांना ज्या काही गोष्टींची आवश्यकता होती त्यामध्ये मावळे आणि दुसरी गोष्ट म्हणजे ही शस्त्र. मावळ्यांच्या हातामध्ये शस्त्र असतील तरच ते लढतील. योग्य माणसाच्या हातामध्ये योग्य शस्त्र योग्य वेळी असेल तर त्या युद्धामध्ये जय नेहमी आपलाच होतो, हे सूत्र छत्रपती शिवाजी महाराजांना माहीत होते. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांनी युद्धनीतीमध्ये शस्त्रांमध्ये काही आमूलाग्र बदल केले आणि हे बदल त्यांना पुढे उपयोगात आले आणि हिंदवी स्वराज्याची जी पायाभरणी होती ती करता करता आली त्यांना. यामध्ये प्रामुख्याने जर तुम्ही पाहाल तर शिवाजी महाराजांची जे काही शस्त्र आहेत त्यामध्ये शिवाजी महाराजांची तुळजा, भवानी आणि जगदंबा या तीन तलवारी मोठ्या नावावर तलवारीसाठी वापरल्या गेल्या, घोड्यावर वापरायच्या त्या तलवारी आहेत. शिवाजी महाराजांच्या तीनही तलवारी याच पद्धतीच्या होत्या, अशा या तलवारी आहेत. त्यामध्ये आपली तुळजा आहे. त्यानंतर जगदंबा नावाची जी तलवार आहे ती इंग्लंडमध्ये आहे आणि भवानी नावाची जी महाराजांची तलवार होती ही आज साताऱ्यामध्ये आहे. शिवाजी महाराजांचे तेरावे वंशज जे आहेत त्यांच्याकडे ही तलवार आहे. अशा या तलवारी आपल्याला इथं पाहायला मिळतील. त्याच पद्धतीने अफजल खानाच्या वधावेळेला जे काही शस्त्र वापरलं गेलं त्यामध्ये सभासद कृष्णाजी अनंत सभासद याने जी सभासद बखर लिहिली त्या बखरीमध्ये जे काही वर्णन येतं त्यामध्ये अफजल खानाच्या वधावेळेला शिवाजी महाराजांनी वाघनख आणि भिचवा याचा वापर केला होता. त्या पद्धतीची वाघनख सुद्धा आपल्याला इथं पाहायला मिळत आहे. त्यानंतर इथे भिचवा नावाचं एक शस्त्र आहे, हे भिचवा शस्त्र सुद्धा आपल्याला इथं पाहायला मिळेल. तसेच इथे वेगवेगळ्या पद्धतीच्या कट्यारी लावलेल्या आहेत बघा, कट्यारी दिसतात का या? या कट्यारीचा वापर हे चिलखत फोडण्यासाठी केला जातो. तिथे पुढे चिलखत लावलेला आहे आपण, तर ते चिलखत फोडायचं असेल तर अशा पद्धतीचा कट्यारीचा वापर केला जातो. कट्यार हे कमरेला लावायचं शस्त्र आहे, हे भोकसण्यासाठी वापरतात. असं हे शस्त्र मराठ्यांचं अतिशय आवडतं शस्त्र होतं. शिवाजी महाराजांचं कोणतंही समकालीन किंवा उत्तरकालीन जर तुम्ही चित्र पाहिलं तर महाराजांच्या कमरेला नेहमी तुम्हाला कट्यार पाहायला मिळेल. या चित्र बघताय का? या चित्रामध्ये पण महाराजांच्या कमरेला बघा दोन स्टिक दिसतायत का त्या आडव्या? हा, तर त्या हे कट्यार आहे आणि अशा कट्यारीचा वापर मराठ्यांनी मोठ्या प्रमाणात केला. त्याचबरोबर भारतामध्ये जे काही